विद्यार्थी मित्रांनो, आजच्या क्लासमध्ये आपण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये मापन या घटकावर आधारित येणारे जे सराव प्रश्न असतात मित्रांनो, जे प्रश्न असतात ना, त्या प्रश्नांचा आपण या ठिकाणी आज सराव करणार आहोत. मित्रांनो, मापन या घटकामध्ये मापन या घटकामध्ये आपण बघणार आहोत लांबीचं मापन यावर आधारित जे वेगवेगळे प्रश्न असतात मित्रांनो, ते प्रश्न आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहोत. तर मग या ठिकाणी चला सराव आपण करूया. लांबी या बद्दल आपण लांबीचं मापन कसं करायचं, लांबीची एकक कोणकोणती असतात, लांबी या एककाचं रूपांतर एककांचं रूपांतर एकमेकात कसं करायचं मित्रांनो, याबद्दल आपण बरीचशी माहिती बघितलेली आहे. त्याबद्दल आपण बऱ्याचशा कन्सेप्ट ज्या आहेत त्या खूप कन्सेप्ट होत्या मित्रांनो, त्या आपण त्यांचं आपण अंडरस्टँडिंग, त्यांचं लर्निंग आपण केलेलं आहे. आता मात्र आजचा जो भाग आहे तो आहे मित्रांनो या ठिकाणी लांबीचे मापन यावर आधारित जे प्रश्न असतात, परीक्षेमध्ये येणारे प्रश्न, परीक्षेमध्ये ज्या प्रश्न येतात मित्रांनो, त्या प्रश्नांचा या ठिकाणी आपण सराव करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तर चला मग जास्त वेळ न घालवता आपण या ठिकाणी पहिला प्रश्न इथे घेतोय मित्रांनो. सर्वांना एक विनंती असेल की हा जो क्लास आहे ना, हा क्लास तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा मित्रांनो. हॅलो, हा हॅलो, मला क्लास सुरू झाला, जॉईन कर. मित्रांनो पहिला प्रश्न आपण घेऊ इथे. पहिला प्रश्न आपण घेतोय, सर्वांनी कॉन्सन्ट्रेशन करा आणि प्रश्न कोणते येतात त्या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मित्रांनो कमेंटमध्ये द्यायचंय. ओके. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आहे ना, हा प्रत्येक प्रश्न वेगळ्या प्रकारचा असणार आहे, त्यामुळे कोणताही प्रश्न मिस करू नका. प्रत्येक प्रश्न या ठिकाणी वेगळ्या प्रकारचा असणार आहे. मित्रांनो पहिला प्रश्न घेतोय आपण या ठिकाणी. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. मित्रांनो काही प्रश्न हे रूपांतरावर आधारित असतील, रूपांतर करायचे तुम्हाला. काही प्रश्न मित्रांनो हे काही प्रश्न हे मित्रांनो आपल्याला बेरजेवर आधारित घ्यायचे आहेत, काही प्रश्न मित्रांनो वजाबाकीवर आधारित घ्यायचे आहेत. म्हणजे परीक्षेमध्ये ज्या प्रकारचे प्रश्न येतात मित्रांनो, परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारले जातात तसेच प्रश्न म्हणजे की जे प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतातच, परीक्षेमध्ये असे प्रश्न विचारले जातातच, अशा प्रकारच्या प्रश्नांचा आज या ठिकाणी आपण सराव करतो. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, ज्यांना उत्तर माहिती त्यांनी कमेंटमध्ये उत्तर सांगू शकता. चला मित्रांनो सांगा मला, इथे तुमच्या समोर प्रश्न आहे, चार मीटर बरोबर किती सेंटीमीटर?
तुमच्याकडे मित्रांनो असे चार पर्याय आहेत उत्तर देण्यासाठी. चार मीटर बरोबर किती सेंटीमीटर, म्हणजे मित्रांनो तुम्हाला मीटर या एककाचं रूपांतर तुम्हाला सेंटीमीटरमध्ये करायचंय. आणि मित्रांनो ज्यावेळेस एखाद्या एककाचं, आता आपण हा प्रश्न जो बघतोय ना मित्रांनो, हा प्रश्न आहे लांबीच्या संदर्भातला. लांबीचे मापन आपण जे करतो की नाही मित्रांनो, वेगवेगळ्या वस्तूंना वेगवेगळ्या गोष्टीला मित्रांनो लांबी असते. तर लांबीचे मापन, measurement of length, measurement of length मित्रांनो त्यावर आधारित हा प्रश्न आहे. तर मित्रांनो लांबीचं जे एकक आहे मित्रांनो मीटर, मीटरचं रूपांतर तुम्हाला सेंटीमीटरमध्ये करायचं आहे. आता एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की मीटर हे लांबीचं मोठं एकक आहे आणि सेंटीमीटर हे त्याच्यापेक्षा लहान आहे. म्हणजे तुम्हाला मोठ्या एककाचं रूपांतर लहान एककात करायचं मित्रांनो. तर तुम्हाला मी सांगितलं होतं एककाचं रूपांतर आपण करत असताना फक्त आपल्याला एकच गोष्ट करायची आणि ती गोष्ट म्हणजे मित्रांनो दशांश चिन्ह एकतर उजवीकडे आपण सरकवतो किंवा दशांश चिन्ह मित्रांनो आपण डावीकडे सरकवतो. इथे तुम्हाला जे दश या ठिकाणी चार मीटरचं रूपांतर तुम्हाला सेंटीमीटरमध्ये करायचं, तर मग त्यासाठी हा एक चार्ट किंवा या गोष्टी तुम्हाला कामाला येतील. इथे मित्रांनो लांबीची वेगवेगळी एकक आहेत मित्रांनो, ती एकक तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहेत. लांबीची वेगवेगळी एकक तुम्हाला इथे दिलेली आहेत मित्रांनो. इथे मित्रांनो kilometre, hectometre, decametre, metre, decimetre, centimetre आणि मिलीमीटर अशी लांबीची वेगवेगळी एकक तुम्हाला इथे दिसत आहेत. आता मला सांगा मित्रांनो, जर तुम्हाला रूपांतर करायचं बघा मित्रांनो, मीटरचं रूपांतर तुम्हाला सेंटीमीटरमध्ये करायचं, ओके, मीटरचं रूपांतर तुम्हाला सेंटीमीटर करायचंय, तर दशांश चिन्ह मित्रांनो कुठे सरकवायचंय? दशांश चिन्ह तुम्हाला उजवीकडे सरकवायला सरकवायचंय, कारण आपण मोठ्या एककाचं रूपांतर लहान एककात ज्यावेळेस करतो तर त्यावेळेस आपण दशांश चिन्ह जे असतं मित्रांनो ते आपण उजवीकडे सरकवतो. आता किती किती अंकांनी उजवीकडे सरकवायचंय तर मित्रांनो बघूया, मीटरवरून सेंटीमीटरवर जाण्यासाठी आपल्याला किती टप्पे घ्यावे लागतील. मित्रांनो मीटरवरून डेसीमीटर आणि डेसीमीटरवरून मित्रांनो परत या ठिकाणी सेंटीमीटर, म्हणजे आपण मित्रांनो दोन टप्पे आपण घेतलेले आहेत. ओके, दोन उड्या आपण मारल्या आहेत मित्रांनो. किती उड्या मारल्यात आपण? दोन उड्या मारल्यात. पहिली उडी मित्रांनो डेसीमीटरवर आलेली आहे आणि दुसरी उडी मित्रांनो सेंटीमीटरवर आलेली आहे. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी चार मीटरमध्ये मित्रांनो जे दशांश चिन्ह आहे ते तुम्हाला दोन अंकांनी उजवीकडे सरकवायचे तुम्हाला. तर इथे बघा चार मीटरमध्ये तुम्हाला इथे हे दिसत नाही मित्रांनो, चार मीटरमध्ये तुम्हाला दशांश चिन्ह दिसतंय का मित्रांनो? दिसत नाहीये. मग काय करायचं त्यासाठी, तर ज्या संख्येमध्ये दशांश चिन्ह नसतं दिलेलं मित्रांनो तर त्या संख्येच्या शेवटी दशांश चिन्ह तुम्हाला द्यावं लागतं. ओके, चला मित्रांनो आता दशांश चिन्ह देण्यासाठी आपण काय करूया, दशांश चिन्ह आपण या ठिकाणी इथे देऊ मित्रांनो. चला इथे दशांश चिन्ह देऊया आपण. आता मला सांगा मग हे जे दशांश चिन्ह आहे मित्रांनो, हे दशांश चिन्ह आता आपल्याला सरकवायचंय दोन अंकांनी उजवीकडे, म्हणजे ते दशांश चिन्ह कुठे जाणार आहे मित्रांनो, तर ते दशांश चिन्ह मित्रांनो एक्झॅक्टली या ठिकाणी इथे जाणार आहे. ओके, या दोन शून्यांच्या मध्ये.
मग मित्रांनो जर ह्या दोन शून्याच्या मध्ये जर आपण हे दशांश चिन्ह जर दिलं तर या ठिकाणी मीटरचे सेंटीमीटर तयार होत आहेत मित्रांनो. किती सेंटीमीटर तयार झाले मित्रांनो? तर सेंटीमीटर तयार झाले या ठिकाणी चारशे सेंटीमीटर, फोर हंड्रेड सेंटीमीटर. कोणतं उत्तर बरोबर आहे मित्रांनो? इथे उत्तर बरोबर आहे ऑप्शन सी चारशे सेंटीमीटर. समजलं मित्रांनो? समजलंय का हा प्रश्न कसा सोडवला तर? आणि ज्यांनी क्लास सुरू होऊन आतापर्यंत जर पहिला प्रश्न जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो, आणि जर अजूनही तुम्ही लाईक केलं नसेल या लाईव्ह क्लासला, या व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तुम्ही, तर मित्रांनो लाईक करा. ओके, चला उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी चारशे सेंटीमीटर. नेक्स्ट क्वेश्चन. चला मित्रांनो इथे तुम्हाला दिलंय दहा मीटर बरोबर किती सेंटीमीटर. तुम्हाला परत मित्रांनो मीटर दहा मीटरचं रूपांतर तुम्हाला सेंटीमीटर मध्ये करायचं. तुम्हाला इथे आता काय दिलंय, इथे तुम्हाला दिले मित्रांनो दहा मीटर. आता हे दहा मीटर जे आहेत ना, दहा मीटरचं तुम्हाला कन्व्हर्जन तुम्हाला टेन मीटरचं कन्व्हर्जन मित्रांनो सेंटीमीटर मध्ये करायचं. म्हणजे दहा मीटर म्हणजे किती सेंटीमीटर असा प्रश्न आहे मित्रांनो इथे. तर चला मग आता मला सांगा मित्रांनो, कमेंट करून सांगा की इथे कोणतं ऑप्शन बरोबर असेल मित्रांनो, सांगा. चला चॅट बॉक्स कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता तुमचं उत्तर. मित्रांनो सेम आपल्याला तेच करायचंय. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला काय करायचं माहितीये का, तुम्हाला आहे ना आता जो एककचा जो तुम्हाला चार्ट दिला होता मित्रांनो, वेगवेगळे एकक जे आहेत ना लांबीची, तर तो चार्ट तुम्हाला पाठ करावा लागेल मित्रांनो. आणि जर तुम्ही लांबीच्या एककाचा चार्ट जर पाठ केला तर तुम्हाला वस्तुमान, त्यानंतर धारकता यांची जी एकक असतात मित्रांनो, त्यांची एकक तुम्हाला जास्त पाठ करण्याची गरज नाही. त्यांचा जो चार्ट आहे ना एककाचा, तर तो तुम्हाला पाठ करण्याची गरज पडणार नाहीये. चला तर ऑप्शन देखील मी तुमच्याकडे देतो मित्रांनो. चला आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी उत्तर देखील दिलंय आणि खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांचं उत्तर बरोबर आलंय. आता मित्रांनो बघा, दहा मीटरचं रूपांतर सेंटीमीटर मध्ये करायचंय तुम्हाला, हा चार्ट पाठ असणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला आणखी एक गोष्ट इथे पाठ होऊन जाईल की मीटरचं ज्यावेळेस आपण सेंटीमीटरमध्ये रूपांतर करतो, तर मागच्या याच्यामध्ये आपण काय केलं होतं मित्रांनो, ज्यावेळेस मीटरचं रूपांतर सेंटीमीटरमध्ये आपण केलं तर त्यावेळेस आपण दोन अंकांनी दशांश चिन्ह मित्रांनो उजवीकडे सरकवलं होतं. आपण मित्रांनो इथे पण तेच करूया. इथे तुम्हाला जी संख्या दिसते दहा मीटर, तर मित्रांनो दहा मीटर मध्ये काही तुम्हाला दशांश चिन्ह दिसतंय का? तर दहा मीटर मध्ये दशांश चिन्ह दिसत नाही मित्रांनो. मग ज्या संख्येमध्ये दशांश चिन्ह नसतं ना, दशांश चिन्ह तर आपल्याला उजवीकडे सरकवायचेच, कारण मोठ्या एककाचं रूपांतर आपण लहान एककामध्ये करतोय, आपल्याला उजवीकडे सरकवायचे दशांश चिन्ह. पण दहा मीटर मध्ये दशांश चिन्ह दिलेलं नाही तर ते अगोदर देऊन घ्यायचं आपलं दशांश चिन्ह. तर दशांश चिन्ह दिलं नसेल तर मागच्या प्रश्नामध्ये तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे दशांश चिन्ह शेवटी द्यायचे आणि इथे एक शून्य देऊ शकता मित्रांनो. चला आता काय करायचंय, हे दशांश चिन्ह तुम्हाला उजवीकडे सरकवायचं मित्रांनो दोन अंकांनी. तर दोन अंकांनी का सरकवायचंय हे तुम्हाला कळालेलं आहे मित्रांनो.
का सरकवायचं उजवीकडे दोन अंकांनी ते? त्याचं कारण असं आहे मित्रांनो, आपल्याला मीटरचं रूपांतर सेंटीमीटरमध्ये करायचंय आणि सेंटीमीटर कुठे आहे मित्रांनो? मीटरच्या उजवीकडे. मग किती टप्पे आपल्याला घ्यावे लागतील सेंटीमीटरवर जाण्या जाण्यासाठीच मित्रांनो? एक पहिला टप्पा आणि मित्रांनो हा दुसरा टप्पा सेंटीमीटर. आपण दोन टप्पे घेतले, त्यामुळे आपण दशांश चिन्ह उजवीकडे दोन अंकांनी सरकवतो मित्रांनो. पण आता एक असं झालं इथे की इथे पुढे अजून अंक आहेत का आपल्याकडे? अंक नाही आहेत, मग तुम्ही इथे असे शून्य देऊ शकता मित्रांनो. किती शून्य जरी दिले तुम्ही तरी काही अडचण नाही मित्रांनो. एक्झॅक्टली मला सांगा आता हे दशांश चिन्ह कुठं होतं मित्रांनो? दशांश चिन्ह या ठिकाणी इथे होतं. आता हे दशांश चिन्ह तुम्हाला इकडे उजवीकडे दोन अंकांनी सरकवायचं, म्हणजे हे दशांश चिन्ह कुठे येईल मित्रांनो? तर हे दशांश चिन्ह येणार मित्रांनो, हे जे दोन झिरो आहेत ना मित्रांनो, हे जे दोन झिरो आहेत ना, ह्या दोन झिरोच्या मध्ये येणार आहे मित्रांनो ते, म्हणजेच इथे येणार आहे मित्रांनो हे दशांश चिन्ह. याचा अर्थ मित्रांनो उत्तर किती आलंय आपलं बघा मित्रांनो, एक हजार दशांश. हे बघा कोणती संख्या तयार झाली मित्रांनो? एक हजार. आणि दशांश चिन्हाच्या नंतर मित्रांनो इथे भरपूर सारी शून्य आहेत मित्रांनो. दशांश चिन्हाच्या नंतर जेवढे शून्य असतील मित्रांनो, बाकी कुठलाच अंक नसेल, फक्त शून्यच असतील, तर हे शून्य तुम्ही दिले तरी चालतात किंवा नाही दिले तरी चालतात मित्रांनो, त्याचा काही अर्थ नाहीये. तर मग आपण एक काम करूया, चला हा शून्य काढल्यानंतर संख्या तयार होते मित्रांनो एक हजार. मग उत्तर आहे मित्रांनो दहा मीटर, म्हणजेच या ठिकाणी एक हजार सेंटीमीटर. आणि उत्तर परत एकदा मित्रांनो ऑप्शन सी आहे. प्रत्येकच वेळेस ऑप्शन सी हे उत्तर असेल का? तर प्रत्येक वेळेस ऑप्शन सी हे उत्तर असणार नाही मित्रांनो. अंदाजे टोले मारायचे नाहीत. चला चला मित्रांनो, तुमच्या शाळेतल्या मित्रांना किंवा तुमच्या शेजारील मित्रांना किंवा पालकांनी इतर मित्रांना, शिक्षकांनी त्यांच्या इतर मित्रांना, शाळेतल्या विद्यार्थ्यांना लिंक जर पाठवली नसेल लाईव्ह क्लासची, तर मित्रांनो दररोज जे लाईव्ह क्लास होतात Vidya Eklass Academy या युट्यूब चॅनलवरती, तर तुम्हाला त्यांची लिंक तुम्ही पाठवू शकता त्यांना. या ठिकाणी नवोदय विद्यालय प्रवेश पूर्व परीक्षा असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असेल, एन एम एस ची परीक्षा असेल मित्रांनो, वेगवेगळ्या शालेय स्पर्धा परीक्षा असतात की ज्या परीक्षा वर्ग पहिलीपासून मित्रांनो आठवीपर्यंत घेतल्या जातात. तर तुम्हाला जर या परीक्षांची जर तयारी करायची असेल मित्रांनो, तर हा हे जे युट्यूब चॅनल आहे खास त्याच विद्यार्थ्यांसाठी आहे. असे विद्यार्थी या चॅनलवरती होणारे लाईव्ह क्लास अटेंड करून परीक्षेची अतिशय परिपूर्ण तयारी करू शकतात. मित्रांनो आपल्याला रूपांतर करायचे सात मीटरचं आता मिलीमीटरमध्ये करायचंय. हा चार्ट तुमच्याकडे आहे मित्रांनो. आता बघा तुम्हाला मीटरचं रूपांतर मिलीमीटरमध्ये करायचं. मीटर मीटर मित्रांनो इथे दिसतो मीटर, ओके मीटर. तर मीटरचं रूपांतर तुम्हाला मित्रांनो करायचंय मिलीमीटरमध्ये. आता तुम्हाला मग बघा किती टप्प्यांनी किती टप्पे घ्यावे लागतील मित्रांनो मिलीमीटर पर्यंत जाण्यासाठी, तर एक, ओके, दोन आणि मित्रांनो तीन, तीन टप्पे तुम्ही घेतलेले आहेत मिलीमीटरवर जाण्यासाठी.
आता मला सांगा मग जर मिलीमीटरवर जाण्यासाठी जर तुम्हाला तीन टप्पे घ्यावे लागत असतील तर मित्रांनो हे सात मीटर मध्ये दिलेलं दशांश चिन्ह तुम्हाला तीन अंकांनी उजवीकडे सरकवायचे, कारण आपण मीटर पासून आपण उजवीकडे इकडे मित्रांनो मिलीमीटरकडे गेलो आहोत. तर मग चला निश्चितच आपण आता रूपांतर करूया, रूपांतर करायला हरकत नाहीये. तुम्हाला नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगतो मित्रांनो की जर दशांश चिन्ह दिलं नसेल तर दशांश चिन्ह तुम्ही असं शेवटी इथे देऊ शकता मित्रांनो. सात मीटर मध्ये दशांश चिन्ह नाहीये, तुम्ही असं दशांश चिन्ह देऊ शकता. ओके, तर आता मित्रांनो आपण काय करूया, इथे शेवटी शून्य देऊया. हे दशांश चिन्ह या ठिकाणी इथे असणार आहे. आता इथे असणार हे दशांश चिन्ह आपल्याला चार अंकांनी मित्रांनो तीन अंकांनी, ओके सॉरी तीन अंकांनी आपल्याला उजवीकडे घेऊन जायचं, म्हणजे या दिशेला ते घेऊन जायचं मित्रांनो, तुमच्या उजवीकडे घेऊन जायचं. तर हे दशांश चिन्ह सध्या आहे ते मित्रांनो या ठिकाणी इथे आहे. हे दशांश चिन्ह तीन अंकांनी जर आपण उजवीकडे घेऊन गेलो मित्रांनो तर दशांश चिन्ह कुठे येईल बरं, तर मित्रांनो या दोन शून्यांच्या मध्ये मित्रांनो हे दशांश चिन्ह येणार आहे. आणि सात मीटरचं रूपांतर आपण या ठिकाणी मिलीमीटर मध्ये केलं मित्रांनो. तर किती मिलीमीटर होतात मित्रांनो सात मीटर म्हणजे, तर होतात मित्रांनो सात हजार मिलीमीटर. ओके मित्रांनो एक छोटासा प्रश्न तुम्हाला विचारतो मी, मला कमेंट करून सांगा की सात मीटर मोठे आहेत की सात हजार मिलीमीटर मोठे आहेत मित्रांनो, दोन्हीपैकी सांगा मला कोण मोठे आहे यापैकी. चला विद्यार्थी मित्रांनो चला मला कमेंट करून सांगा, कमेंटमध्ये सांगा की जर तुम्हाला दोन ऑप्शन मी दिलेले आहेत या ठिकाणी, एक ऑप्शन आहे की सात मीटर आणि सात हजार मिलीमीटर या दोघांमध्ये मित्रांनो कोण मोठं आहे, सात मीटर मोठे आहेत की सात हजार मिलीमीटर मोठे? चला कमेंट करून सांगा. थोडासा तुम्हाला गुगली क्वेश्चन विचारतो मित्रांनो, गुगली क्वेश्चन. चला मित्रांनो सांगा, लवकर सांगा, कमेंट करून सांगा, आपल्याकडे वेळ नाहीये, आपल्याला खूप खूप साऱ्या प्रश्नांचा आज सराव करायचा मित्रांनो, जे पर, प्र, जे प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतात मित्रांनो. Okay, well done well done. काही जणांचं उत्तर अगदी बरोबर आलं मित्रांनो, व्हेरी गुड. चला, who is greater, who is smaller? Okay, yes, काही जणांचं उत्तर अगदी बरोबर आलंय मित्रांनो. तुम्हाला एक सांगतो मी आता, मला एक सांगा की एक किलो कापूस मित्रांनो आहे माझ्याकडे आणि तुमच्याकडे एक किलो दगड आहे मित्रांनो, एक किलोचा दगड आहे मित्रांनो, दोघांपैकी कोणाचं वजन जास्त असणार आहे? एक किलो कापसाचं वजन जास्त असेल का एक किलो दगडाचं वजन जास्त असणार आहे मित्रांनो?
तर दोघांचे सारखंच असणार आहे. फक्त काय काय दिसतंय या ठिकाणी तुम्हाला, जर आपण एक किलोचा दगड घेतला तर मित्रांनो असा छोटासा दगड असणार आहे आणि एक किलो कापूस म्हटलं की थोडा मोठा कापूस असणार आहे, थोडं त्याचं आकारमान जास्त असणार आहे. पण मित्रांनो दोघांचे वजन तेवढंच आहे ना, मग दोघंही कसे त्या ठिकाणी सारखे आहेत. इथे पण मित्रांनो तेच आहे, या कंडिशन मध्ये देखील तेच आहे मित्रांनो. सात मीटर म्हणजेच मित्रांनो सात हजार मिलीमीटर, पण दोघंही सारखेच आहेत. फक्त इथे तुम्हाला दिसायला मिलीमीटर जास्त दिसत आहेत आणि मीटरमध्ये फक्त सातच मीटर दिसत आहे, त्यामुळे मित्रांनो तुमचं कन्फ्युजन झालेलं आहे. पण लक्षात घ्या उत्तर आहे मित्रांनो, म्हणजे या ठिकाणी उत्तर असं आहे की दोघंही इक्वल आहेत मित्रांनो, दोघंही सारखेच आहेत, कोणीही मोठं नाही कोणी लहान नाही. आणि तुमच्यापैकी खूप साऱ्या जणांनी मित्रांनो उत्तर अगदी बरोबर दिले. मित्रांनो आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए सात हजार मिलीमीटर. कळालंय सर्वांना, क्लिअर झालंय? ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण मित्रांनो. आज बऱ्याचशा प्रश्नांचा सराव करायचा आहे. आता मित्रांनो प्रश्न थोडा वेगळा आहे. आता आपल्याला उलट जायचंय मित्रांनो. आता उलट काय करायचं आपल्याला इथे, तुम्हाला पाच हजार सेंटीमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करायचंय. पाच हजार सेंटीमीटर बरोबर किती मीटर? आता मित्रांनो लहान एकक आहे, सेंटीमीटर म्हणजे लहान एकक आहे. सेंटीमीटर हे मित्रांनो लहान एकक आहे. मग लहान एककाचं रूपांतर तुम्हाला करायचं मित्रांनो मीटरमध्ये, आणि मीटर कसं आहे मित्रांनो, मीटर हे मोठे एकक आहे सेंटीमीटरपेक्षा. चला तुम्हाला हा चार्ट मित्रांनो इथे त्या चार्टची मदत होणार आहे. हा चार्ट जो तुम्हाला दिलाय ना याची मदत होणार आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती, मागच्या काही क्लासमध्ये आपण शिकलोय, मागचे जे Live Class आपण घेतले तर लाईव्ह क्लासमध्ये तुमच्या लक्षात आलं की मित्रांनो जर जर या ठिकाणी लहान एककाचं रूपांतर आपल्याला मोठ्या एककामध्ये जर करायचं असेल तर मित्रांनो आपण दशांश चिन्ह डावीकडे घेऊन जातो. दशांश चिन्ह मित्रांनो कुठे घेऊन जातो आपण, डावीकडे घेऊन जातो. लहान एककाचं रूपांतर मोठ्या एककामध्ये जर करायचं असेल तर बघा मित्रांनो सेंटीमीटर कुठे आहे, सेंटीमीटर या ठिकाणी इथे आहे, याचं रूपांतर आपल्याला मीटरमध्ये करायचं आहे. मग सेंटीमीटरवरून मीटरवर जाण्यासाठी मित्रांनो किती टप्पे घ्यावे लागतील, तर तुम्हाला या ठिकाणी एक आणि दोन, म्हणजे तुम्हाला दोन अंकांनी दशांश चिन्ह डावीकडे सरकवायचे. आणि मित्रांनो नेहमीप्रमाणे सेम तोच प्रश्न आहे की या ठिकाणी इथे पाच हजार मध्ये तुम्हाला दशांश चिन्ह दिलेलं आहे का रे बाळांनो, दिलेलं नाही मित्रांनो. दिलेलं जर नसेल ना मित्रांनो तर दशांश चिन्ह असं शेवटी गृहीत धरायचं, इथे दशांश चिन्ह असं शेवटी इथे गृहीत धरायचं मित्रांनो. ओके, चला आता हे दशांश चिन्ह तुम्हाला दोन अंकांनी डावीकडे घेऊन जायचंय. उत्तर सांगा मला, जर तुम्ही हे दशांश चिन्ह असं डावीकडे जर घेऊन गेले दोन अंकांनी तर मित्रांनो ते कुठे येणार आहे बघा. ओके, कुठे येणार आहे मित्रांनो, असं या ठिकाणी इथे येईल ते. ओके, या दोन शून्यांच्या मध्ये मित्रांनो उत्तर किती आलंय, तर उत्तर आलंय मित्रांनो पन्नास मीटर. आणि पन्नास मीटर हे ऑप्शन कुठे आहे मित्रांनो, ऑप्शन बी मध्ये आहे पन्नास मीटर. जर तुम्ही तुम्ही जर कमेंट बॉक्समध्ये, चार्ट बॉक्समध्ये जर तुम्ही ऑप्शन बी पन्नास मीटर हे उत्तर दिलं असेल तर मित्रांनो तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे. काही काळजी करू नका, तुम तुमचा अभ्यास खूप चांगला आहे.
आणि ज्या विद्यार्थी मित्रांना अजूनही काही कन्सेप्ट जर अवघड वाटत असतील, काही प्रश्न जर सोडवता येत असतील तर मित्रांनो आपण वेगवेगळ्या घटकावर आधारित गणित असेल, मराठी असेल, बुद्धिमत्ता, मानसिक क्षमता चाचणी मित्रांनो प्रत्येक याच्यावर आधारित आपण Live Class घेतलेले आहेत, पुढे देखील आपण घेणार आहोत. तर तुम्ही जर तुम्हाला काही टॉपिक समजले नसतील तर मित्रांनो तुम्ही काय करायचंय, मागचे Live Class तुम्हाला बघावे लागतील, त्यामध्ये सर्व कन्सेप्ट क्लिअर झालेले आहेत. आणि त्यामुळेच मागचे क्लास बघितल्यामुळेच मित्रांनो तुमच्यापैकी ज्या विद्यार्थी मित्रांचं उत्तर बरोबर येत आहे त्या विद्यार्थी मित्रांनी मागचे क्लास या ठिकाणी अटेंड केलेले आहेत आणि मन लावून अगदी बघितलेले आहेत. आणि बघत असताना तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगतोय की तुमच्याकडे वही आणि पेन असू द्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मित्रांनो अचूक देता येईल. ओके, सो मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया आपण. बघा इथे तुम्हाला दोनशे पंचावन्न सेंटीमीटरचं रूपांतर करायचे तुम्हाला मित्रांनो मीटरमध्ये. परत सेम क्वेश्चन आहे, फक्त संख्या बदललेली आहे, त्यामुळे आता मात्र तुम्हाला उत्तर या ठिकाणी यायलाच पाहिजे. चला मित्रांनो दोनशे पंचावन्न सेंटीमीटर, सेंटीमीटर हे मित्रांनो कसं एकक आहे, it is a small unit, हे लहान एकक आहे मित्रांनो. ओके, आणि ह्या लहान एककाचं रूपांतर मीटर या मोठ्या एककामध्ये करायचंय. लहान आणि मोठ्या, लहानचं रूपांतर मोठ्या एककामध्ये करायचं. तुम्हाला माहिती मित्रांनो इथे हा चार्ट तुमच्या उपयोगी पडणार आहे. हा चार्ट पाठ करून ठेवा. तुम तुम्ही एखाद्या कोऱ्या कागदावरती, पांढऱ्या कागदावरती तुम्हाला काय करायचंय, असा चार्ट काढायचा, तो तुमच्या घरामध्ये ज्या ठिकाणी तुम्ही अभ्यास करता किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला नेहमी दिसतो मित्रांनो त्या ठिकाणी जर तुम्ही असा चिटकून जर ठेवला तर तुम्हाला तो तुम्ही जाताना येताना सहजगत्या जर तुम्ही त्याचं ऑब्झर्वेशन केलं मित्रांनो तर काय होतं, सहजच ऑब्झर्वेशन केलं तर तुम्हाला हा चार्ट पाठ होऊन जातो आणि मित्रांनो तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी देता येईल. काय करायचं मित्रांनो इथे, इथे तुम्हाला काय करायचं, हे दोनशे पंचावन्न जे आहेत ना मित्रांनो, दोनशे पंचावन्न मध्ये दशांश चिन्ह कुठं असतं रे मित्रांनो, नसेल तर ते शेवटी इथं असतं मित्रांनो. ओके, आता तुम्हाला काय करायचंय, सेंटीमीटरचं रूपांतर मित्रांनो मीटरमध्ये करायचंय. ओके, सेंटीमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करायचंय ना, मग आपण काय करूया मित्रांनो, बघा सेंटीमीटर आपल्या मीटरवर जाण्यासाठी मित्रांनो किती टप्पे घ्यावे लागत आहेत, तर मित्रांनो तुम्हाला इथे दोन टप्पे घ्यावे लागत आहेत, म्हणजे दशांश चिन्ह तुम्हाला उजवी डावीकडे दोन अंकांनी घेऊन जायचंय. हे दशांश चिन्ह कुठं जाणार आहे मित्रांनो, तर हे दशांश चिन्ह दोन आणि पाचच्या मध्ये जाईल. म्हणजेच या ठिकाणी मित्रांनो दोनशे पंचावन्न सेंटीमीटर म्हणजेच दोन पॉईंट पंचावन्न metre, two point five five metre. समजलं मित्रांनो, दोनशे पंचावन्न सेंटीमीटरचं आपण रूपांतर याच्यामध्ये कसं केलंय तर क्लिअर झालंय सर्वांना? ओके, वेल डन. चला खूप जणांचं उत्तर बरोबर आलं इथे.
मित्रांनो आणखी एक प्रश्न आपण सोडूया. चला अजून एक प्रश्न आपल्याला घ्यायचा इथे, आणि तुमच्याकडे मी ऑप्शन पण देतो मित्रांनो. चला चारशे चार हजार पाचशे पंचवीस सेंटीमीटर, चार हजार पाचशे पंचवीस सेंटीमीटर म्हणजे किती metre? Four thousand five hundred twenty seven twenty five centimetre is equal to how many metres? मीटरमध्ये तुम्हाला कन्व्हर्जन करायचंय आणि हा चार्ट तुमच्या मदतीला आहे. पर्याय देखील आहे तुमच्याकडे. मला उत्तर सांगा कमेंट करून. ओके, वेल डन मित्रांनो. बऱ्याच जणांचं म्हणजे जवळपास सर्वांचंच उत्तर बरोबर आलेलं आहे असं दिसतंय मला. मित्रांनो काय करायचंय, सेम मागच्या क्वेश्चन सारखाच हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा तुम्हाला. सेंटीमीटरचं रूपांतर तुम्हाला मित्रांनो करायचं हे या ठिकाणी बघा सेंटीमीटर कुठे इथे आहे सेंटीमीटर, रूपांतर करायचे मीटरमध्ये. तर काय करायचं तुम्हाला किती टप्पे घ्यावे लागतील मित्रांनो मीटरपर्यंत जाण्यासाठी? एक आणि दोन, म्हणजे दोन टप्पे घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला दशांश चिन्ह आता डावीकडे दोन अंकांनी सरकवायचे मित्रांनो. इथे परत चार हजार पाचशे पंचवीस मध्ये मित्रांनो दशांश चिन्ह नाही, ते दशांश चिन्ह कुठं असतं गृहीत धरायचं असतं शेवटी, जर दिलेले असेल तर ते दशांश चिन्ह शेवटी गृहीत धरायचं. आता हे दशांश चिन्ह मित्रांनो आपल्याला इकडे डावीकडे घेऊन जायचे दोन अंकांनी, म्हणजेच ते मित्रांनो दशांश चिन्ह कुठे येईल तर या ठिकाणी पाच आणि दोन या दोघांच्या मध्ये मित्रांनो हे दशांश चिन्ह येणार आहे. उत्तर आलं मित्रांनो या ठिकाणी पंचेचाळीस दशांश पंचवीस मीटर. उत्तर काय आलं मित्रांनो पंचेचाळीस दशांश पंचवीस मीटर. आणि गुड जॉब, बऱ्याच जणांनी उत्तर अगदी बरोबर दिलंय. पंचेचाळीस दशांश पंचवीस हे कुठं दिलंय मित्रांनो तर ते आहे ऑप्शन सी मध्ये. ऑप्शन सी हे या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, अगदी उत्तर बरोबर आहे. काही जणांनी दिलंय मला कमेंटमध्ये, बघतोय मी सर्वांच्या कमेंट, उत्तर बरोबर आहे मित्रांनो तुमचं. चला आता मित्रांनो पाच किलोमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करायचं. काही प्रश्न उलट सुलट असणार आहेत, त्यामुळे काही काळजी करू नका. आपल्याला एकच करायचंय की कोणत्या एककाचं रूपांतर कोणत्या एककामध्ये करायचं हे लक्षात घ्या. त्यानंतर मित्रांनो लहान एककाचं मोठ्या एककात करायचंय का मोठ्या एककाचं लहान एककात करायचंय, आणि त्यासाठी मित्रांनो हा जो चार्ट आहे हा चार्ट तुमच्यासाठी मित्रांनो तुमचा मित्र आहे असं समजू शकता तुम्ही. हा हा तुमचा मित्रांनो फ्रेंड आहे. मग हा जर फ्रेंड असेल ना तर फ्रेंडला मित्रांनो तुमच्या मनामध्ये या ठिकाणी मनामध्ये पक्क करून ठेवा या मित्राला. मित्रांनो रूपांतर करायचं आपल्याला किलोमीटर, किलोमीटर हे एकक आहे मित्रांनो, kilometre is a unit of LengthMeasurement. तर किलोमीटरचं रूपांतर मित्रांनो तुम्हाला करायचं मीटरमध्ये. आता बघा मोठ्या एककाचं रूपांतर ज्यावेळेस आपण लहान एककामध्ये करतो तर आपण दशांश चिन्ह मित्रांनो उजवीकडे सरकवतो. आता किती अंकांनी सरकवायचं, कसं सरकवायचं आपण ते आता बघूया. बघा मित्रांनो तर काय करायचं, किती टप्पे आपल्याला जावं लागणार उजवीकडे मित्रांनो, एक, ओके, दोन, तीन. तीन टप्प्यांनी आपण मित्रांनो उजवीकडे आलोय, म्हणजेच आपण लहान एककाकडे आलोय. तर आता तुम्हाला काय करायचंय, हे जे पाच किलोमीटर आहेत ना मित्रांनो, तर या पाच किलोमीटर हे जे आहे ना मित्रांनो, त्याच्यामधलं जे दशांश चिन्ह मित्रांनो, पाचचं दशांश चिन्ह कुठं असणार आहे? पाच किलोमीटर मध्ये दशांश चिन्ह इथे मित्रांनो शेवटी इथे असतं, बरोबर. म्हणजे म्हणजे या ठिकाणी दशांश चिन्ह इथं असेल. आपण हे बाकीचे शून्य आपल्या सोयीसाठी मित्रांनो आपण वाढून घेतलेले आहेत दशांश चिन्हाच्या नंतर. एखाद्या संख्येमध्ये दशांश चिन्ह नसेल आणि मित्रांनो दशांश चिन्ह दिल्यानंतर तुम्ही किती शून्य पुढे वाढवले मित्रांनो, तर याची किंमत बदलत नाही, पाचची किंमत पाचच राहणार. आता तुम्हाला काय करायचं, हे दशांश चिन्ह पाच अंकांनी उजवीकडे घेऊन जायचंय. म्हणजे मित्रांनो हे दशांश चिन्ह कुठं जाणार आहे आता? चला या ठिकाणी मित्रांनो हे दशांश चिन्ह या ठिकाणी असं करत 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 ते दशांश चिन्ह जाणार आहे मित्रांनो या ठिकाणी इथे. ओके, तीन अंक. ते दशांश चिन्ह देखील मित्रांनो काय करणार आहे, तीन टप्पे उजवीकडे जाणार आहे. म्हणजे दशांश चिन्ह कुठे येईल मित्रांनो, तर दशांश चिन्ह येईल मित्रांनो या ठिकाणी इथे. ओके, समजलंय सर्वांना, सर्व विद्यार्थी मित्रांना समजलंय का सांगा? ओके बाळांनो समजलंय, चला ठीक ठीक आहे. मग उत्तर आलं या ठिकाणी मित्रांनो पाच हजार मीटर. उत्तर किती आलं मित्रांनो, पाच हजार मीटर हे या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. आणि हे उत्तर कोणत्या ऑप्शन मध्ये दिलंय मित्रांनो, तर हे आहे मित्रांनो ऑप्शन ए मध्ये दिलंय पाच हजार मीटर. समज समजतंय का मित्रांनो तुम्हाला प्रश्न कसे वाटत आहेत? अगदी बेसिक पासून आपण सुरुवात केली आणि तुम्ही देखील मित्रांनो आतापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने उत्तर तुम्ही देत आहात बाळांनो, त्यामुळे तुमचं सर्वांचं अभिनंदन. चला मित्रांनो, आता मात्र थोडासा वेगळा प्रश्न, प्रत्येक प्रश्न थोडा वेगळा असणार आहे. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलंय कुठलाही प्रश्न तुम्हाला मिस करायचा नाहीये. बघा आता याच्यामध्ये मित्रांनो दशांश चिन्ह आलेलं आहे. आता तुम्हाला किलोमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करायचे. आता हे दशांश चिन्ह आहे ना, मग दशांश चिन्ह तुम्हाला शेवटी देण्याची गरज नाहीये. आपण दशांश चिन्ह एखाद्या संख्येमध्ये आपण स्वतःहून कधी देतो मित्रांनो, ज्यावेळेस त्या संख्येमध्ये दशांश चिन्ह जर दिलेलं नसेल तरची गोष्ट आहे. चला कमेंट करून मला उत्तर सांगा. ओके, तुमचा मित्र या ठिकाणी तुमच्या सोबत आहे तुमची मदत करण्यासाठी, तुम्हाला हेल्प करण्यासाठी. मित्रांनो ही जी हा जो चार्ट आहे मित्रांनो, हा जो चार्ट बॉक्स आहे, तर याचा तुम्ही वापर करू शकता. तुम्हाला किलोमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करायचंय, किती टप्पे घ्यावे लागतील तुम्हाला मीटरपर्यंत जाण्यासाठी मित्रांनो, एक, दोन आणि तीन टप्पे तुम्हाला घ्यावे लागतील मित्रांनो, बरोबर. म्हणजे तुम्हाला आता काय करायचंय, इथे दशांश चिन्ह जे आहे मित्रांनो तुम्हाला तीन अंकांनी उजवीकडे घेऊन जायचंय. तर मित्रांनो इथे ऑलरेडी दशांश चिन्ह दिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला ते दशांश चिन्ह स्वतःहून काही देण्याची गरज नाही, इथे ऑलरेडी आहे मित्रांनो ते. चला आता हे दशांश चिन्ह मित्रांनो आपण तीन अंकांनी उजवीकडे सरकवलंय.
चला मित्रांनो, कुठे होतं ते? या ठिकाणी इथे होतं ना, आपण तीन अंकांनी ते उजवीकडे सरकवलंय. तर मित्रांनो या ठिकाणी एक पहिला टप्पा इथे, दुसरा टप्पा इथे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये मित्रांनो आपण दशांश चिन्ह या दोन शून्यांच्या मध्ये आपण आणून ठेवलेलं आहे. मग मित्रांनो एक दशांश पाच किलोमीटर म्हणजेच दीड किलोमीटर. एक दशांश पाच म्हणजे किती मित्रांनो? आपण दशांश अपूर्णांकामध्ये आपण शिकलोय, एक दशांश पाच म्हणजे दीड किलोमीटर. तर दीड किलोमीटरचं रूपांतर आपण मीटरमध्ये केलं मित्रांनो आणि आन्सर आहे पाच पंधरा हजार सॉरी एक हजार पाचशे metre, one thousand five hundred meters. Okay, clear झालंय का मित्रांनो? कोणत्या ऑप्शनमध्ये उत्तर दिलंय? तर हे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी मध्ये. चला मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. आता आपण राहिलेले जे प्रश्न आहेत ना ते प्रश्न आपण पुढच्या लाईव्ह क्लासमध्ये बघणार आहोत. मित्रांनो इथे जर तुम्हाला हा क्लास आवडला असेल तर मित्रांनो आता तुम्ही या क्लासला लाईक करू शकता. आणि मित्रांनो तुम्हाला परत एकदा विनंती आहे सर्वांनाच, विद्यार्थ्यांना, पालकांना, शिक्षकांना, सर्वांना विनंती आहे की तुम्ही हा जो लाईव्ह क्लास सुरू आहे किंवा आणखीन पुढे जे लाईव्ह क्लास होतील तर या लाईव्ह क्लासची लिंक इतरांपर्यंत नक्कीच पोहोच करा, त्यांना मदत होईल मित्रांनो अभ्यास करण्यासाठी. त्यांचं गणित जर कच्चं असेल तर गणित पक्क होण्यासाठी मित्रांनो नक्कीच मदत होईल. चला मित्रांनो थांबूया या ठिकाणी. जाता जाता जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून जा, म्हणजे पुढचे जे लाईव्ह क्लास होतील तुम्हाला ते पाहायला मिळतील, त्यांची त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. ओके, चला मित्रांनो थांबूया, भेटूया पुढच्या क्लासमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, thank you.